नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय. तिथं बाप्पांचा निरोप आहे. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांच्या जीवनातले विघ्न घेऊन जावा आणि सगळ्यांच्या जीवनात पुढच्या वर्षी येताना सुख घेऊन या. आणि हा व्हिडिओ थोडा लेट होतोय, टेक्निकल प्रॉब्लेममुळे थोडासा लेट अपलोड केलेला आहे.
जय देवी जय देवी पापासून जयते नारी काही शंभर बोले काही काही विवाह करता प्रवाही देतो बाप्पाला घे पावन नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी जय देवी जय देवी प्रसन्न होती निद्राशा केशापासून थोडी थोडी मोबाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा नाला नाला परपंगलेशा जय देवी.
दया भाताचा नैवेद्य घे, गारवा दे, सुख शांती दे घरधान्याला, लेकराला, घरातील सर्वांना उदंड शांती लाभू दे आणि इथं आलेले पण सर्व सुखी राहू दे. बाप्पाला निरोप घेतो आता आम्ही. करूया एकदा वंदन त्यांच्या चरणाला करूया. तर मंडळी, इथे मी ना व्हॉइस ओव्हर करते. इथे मी बाप्पाचं गाणं बोलवते, तिथं मला कॉपीराईट आला. मी 2 वेळा व्हिडिओ अपलोड केला तरी पण कॉपीराईट आला. मग मी शोधून काढलं कुठे काय झालं, तर इथे मी गाणं म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे कॉपीराईट येत होता. तर मी असं काय वाटलं नाही, पण आता आम्ही निघालोय ना तर एकदम भरून आलं डोळं.
राहा म्हणते.
कालपासून एवढं काय वाटत नव्हतं, पण आता घरी जायला निघालो तर खूप असे डोळे भरून आले की आता बाप्पा जाणार आहेत. जाणार कुठे नाहीत, आपल्या हृदयात आहेत, फक्त मूर्तीचं विसर्जन होणार आहे. बस हे 10 दिवस 5 दिवस जे असतात ते फॅमिली मेंबर होऊन राहतात आपल्याकडे. आणि चला आता निघतो, आता निघेन मग निघेन, मग पाय नाही निघत आपल्याला, आपल्या घरी पण जायचंच आहे.
ऐका मग
तर निघतोय
मग परत तुला उशीर. मी काल म्हटलं पट आला की मग तू आला.
आणि नाही अडकल्याने मग पाय निघणार नाही, मग बाप्पा सोडून मग असं करू तसं करू, पाय काही निघणार नाही, तर आपल्याला जायलाच पाहिजे.
काय नाही येत मिठाई.
आता मिठाई देते फ्रीजमध्ये.
गवर आली की माहेरात,
हा आता गौराय सांग, गौराय माहेर आली, आता निघाली सासरेला.
माहेर आली आता. आता सासरला पण
2 दिवसाची पावणी गौराय निघाली सासुराला,
सासराला निघाली सासराला ग.
सासुराला ग. तरी चल, आणि चांगलं वाटलं आल्यावर.
<laughs> मला पण बरं वाटलं आणि पोरांना पण बरं वाटलं. पोरं बिझी आहेत म्हणून, नाही तर लय मस्करी केली असती तुझी, मस्करी केली असती तुझी. तिथे आतली ती बिझी आहे.
असं म्हणून आहे. पण हिने बघा किती हळदी कुंकू लावून ठेवलं.
असू दे, छान वाटतंय माहिती आहे.
आणि कालचा एवढ्या सगळ्या मी बांगड्या घातल्यात आणि आज त्या ड्रेस घातलाय. आता मस्करी चष्मा हिला पण घालायला लावलाय आणि हा फोटो काढतो आणि सगळ्यांना पाठवतो. माझा पण काढला आणि पाठवला, आता इंस्टावर पाठवल बघ. चला आता आम्ही निघतो, तुम्ही बापाला निरोप द्या.
काढ घरात चल.
चला आता हळदी कुंकू लावून निघू दे.
त्याचं कवर कुठं फेकलं?
हळदी कुंकू लाव आणि जाऊ दे आता, चांगला निरोप द्या बाप्पाला.
बाबा आंधळ्यासारखा आला.
बाप्पा सांभाळून जावा आणि पुढच्या वर्षी हे धनलक्ष्मी गणपती बाप्पा आहेत, पुढच्या वर्षी खूप सगळा मटका भरून घेऊन येणार आहे. तर चला आता बाहेरच्या देवाला पण पाया पडतो आम्ही.
इथे आता ताईचा दोरी घेण्याचा विधी चालू आहे. हे सातारा साईडला खूप होतं आणि माझं सासर कोकण आहे, माझं माहेर सातारा आहे, हे मी तुम्हाला पहिलंसुद्धा सांगितलेलं आहे.
आणि ह्याच्यावर ना हळदी कुंकू ह्याच्यावर टाक, हळदी कुंकू गौरीला ते तांदूळ
सगळ्यांनी हळदी कुंकू व्हा, अक्षता व्हा आणि दुपारच करा आणि तिच्या वाट्यात घाला.
आणि मग ह्याच्यावर धुपव पवन आधी तिथं ठेवून मग हळदी कुंकू लावायचं.
तिच्याबरोबर हिंदी बोलते, भाभीबर बोलता बोलता त्यांना बी हिंदी सांगते.
हे सातारा साईडलाच नाही, बरेच ठिकाणी होत असेल, कोणाकडं होत असेल त्यांनी नक्की सांगा. तर हे गाठी घेणे म्हणजे काय असतं, 5 धागे घ्यायचे असतात, ते हळदीने रंगवायचे असतात आणि जे आपल्या गौरी मातेला फुलोरा किंवा चिरडं जे म्हणतो आपण त्याच्यातले येणार असतात ते सगळे एक एक करून 21 गाठी बांधायच्या असतात. त्याच्यापेक्षा जास्त आल्या तर सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं.
वौसा कोणाचा?
मोहन शेवाळ्यांचा.
वौसा कोणाचा?
मोहन शेवाळ्यांचा.
राजलक्ष्मी कोणाची?
मोहन शेवाळ्यांची. चला ठेव इथे, ठेव माझ्या वट्यातच ठेव, काढू नको.
आवाज
आता
आता बसा तुम्ही इकडं, मला माझे आता पहिलं कुलस्वामीला आशीर्वाद घेतो, मग तुम्हाला हळदी कुंकू.
गुरुवार गुरुवार. कुठं जातेस आता? बाप्पाकडे. ओ हा बोलत नाही,
भांडी
मग बोलत बोल गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा मोरया बोल, बोल लवकर, मग मी अजून पेढा देणार. बोल लवकर, बोल गणपती बाप्पा चॉकलेट देणार, बोल लवकर.
हो तेच ना पहिल्यापासून.
नाही बोलत गणपती बाप्पा कुठे काय तुला कसा दिसणार, तू पुढे दिसत ना, मला दिसणार का तू दिसणार नाही, दिसणार नाही असा. मी नाही दिसत आहे बोलतो, मी नाही दिसत आहे. बाय टाटा
बाय.
बाय म्हणतोय आता. राजलक्ष्मी आता घालते वेणी.
आता ह्या लक्ष्मीच्या गाठी बांधले, आता ह्या बांधून देवाऱ्यात ठेवायच्या आणि दसऱ्या दिवशी त्यांचं पूजन करायचं.
आणि
त्या गाठी सोडायच्या आणि पूजन करायचं, धुपवायच्या, नाही सोडायच्या आणि हा पत्ता विसर्जन करायचा आणि धागे धुयायचे पाण्याने आणि घरभर पाणी शिंपडायचं, म्हणजे आपल्याच घरात लक्ष्मी राहणार.
मग विसर्जन करायचं. हा आता हे बांधून कुठे ठेवणार?
आपल्याच म्हणजे सगळ्यांच्याच राहावं असं नाही.
मंदिरात
हा, मंदिराच्या आता वर, कारण का जागा नाही ना, तेवढा मंदिर नाही आहे म्हणून मंदिराच्या वर आहे, नाही तर मंदिरातच ठेवायचं असं.
वर. आणि सकाळपासून आम्ही ह्या कामावर लागलेलो होतो सगळे, 8 वाजल्यापासून बसवलेलं आहे. आता चहा सुद्धा नाही पिलो आम्ही. आता 10 वाजलेत, आता चहा पिणार आहे.
चहा बिस्किट खाता.